Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर इथे मी आलेली आहे माझ्या एका मैत्रिणीकडे, म्हणजे सोसायटीच्याच. तर त्यांच्याकडे होतं सुवासिनींचा प्रोग्राम, म्हणजे जेवणाचा. तर सुवासिनी जीव घालायला म्हटलं म्हणजे सगळ्या पूर्णावरणाचा स्वयंपाक असतो. तर एवढं लहान बाळ असूनसुद्धा त्यांनी केलेलं एवढं सगळं. तर मदतीला त्यांच्या त्या हिरव्या साडीवाल्या आहेत, ते त्यांची बहीण आहेत, त्या आलेल्या. गेल्या वेळेस मी होती थोडंफार मदतीला, पण आता माझीच तब्येत गडबड आहे म्हणून त्यांनी काही बोलवलं नाही. त्यांना तरी बोलली होती काही मदत असेल तर सांगा, पण त्या बोलल्या नाही बहीण आहे माझी, तर या तुम्ही नंतर. तर त्यांनी हे देवी काळूबाई आहेत त्यांच्या याच्याने सुवासिनी बसवतात त्या दरवर्षी. ही त्यांची मुलगी आहे चिमुकली, तिला पण बसवलेलं. तर ती पण एक देवीचाच रूप आहे आणि खूप छान आहेत त्यांच्या मुली. तर इथे हळदी कुंकू लावून घेत आहेत त्या सगळ्यांना. आणि मग नंतर आम्ही जेवण करून घेतलेलं आणि जेवण पूर्णावरणाचा स्वयंपाक होता सगळा. जेवण झाल्यानंतर ह्या ओट्या भरतायत आता सगळ्या. आम्ही पाच जणी होतो. तर ब्लाऊज पीस, नारळ आणि हळदी कुंकू लावून मग एक केळं होतं. <coughs> सॉरी. तर मी हिरवी साडी, हिरवी म्हणजे पोपटी नेसलेली आणि म्हणजे काय झालं, मॅचिंग झालं थोडंफार ब्लाऊज पीस मला. आता मी म्हटलं दे माझ्याकडे कॅमेरा, मी करते आता शूट. ती त्यांची लहान मुलगी करत होती, तिला म्हटलं मी नाही आले तर बघ. छोटी होती, तिला काही कळत नाही, पण हाऊस तिला करायची, मी करते मी करते. तर इथे त्यांनी जेवणामध्ये पुरणाची पोळी, आमटी, खीर, म्हणजे तेच तिकडे इकडे खीर, त्यांच्याकडे खीर नसते, दूध असतं. आणि नंतर भात होता, मेथीची भाजी, तर अशा प्रकारे भजे होते. आणि तर खूप छान जेवण होतं, पोटभर जेवली, कारण सकाळचं काही नव्हतं खाल्लं, सुवासीन बसायची होती म्हणून दोन पुरणपोळ्या खाल्ल्या मी. आणि पोळ्यासुद्धा खूप छान सॉफ्ट वगैरे होत्या, मस्त होत्या अगदी. आमटी पण एकदम सुपर होती. तर जेवणाचं तर नाही मी दाखवू शकली, पण तुम्हाला तर माहितीच असेल जे सुवासनी बसवतात ते जेवणाला काय काय असतं म्हणून. तर तिकडे त्यांचं बाळ पण रडतंय, म्हणजे आम्ही तर माहिती आहे बाया जमल्या म्हणजे गप्पाच मारतो, बिचारं झोपलेलं उठून गेलं. त्यानंतर आम्ही लास्टमध्ये फोटो काढला आणि त्यांचं बाळ उठून गेलं, त्याचाही फोटो घातला काढला. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.